एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी महाराष्ट्रातील मालेगाव शहर बॉम्बस्फोटाने हादरले होते. यामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणाचा निर्णय सतरा वर्षांनी आला आहे. यातील सगळ्या आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. भोपाळच्या माजी भाजप खासदार साध्वी प्रज्ञा सिंग आणि कर्नल पुरोहित यांच्यासह सात आरोपींची विशेष एन आय न्यायालयानं सुटका केली आहे. तसेच पीडितांच्या कुटुंबांना दोन लाख रुपये भरपाई देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. हे प्रकरण भगवा दहशतवाद म्हणून उभं करण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र या दरम्यान साध्वी प्रज्ञा सिंह यांच्यावर प्रचंड अन्याय व अत्याचार झाल्याचा आरोप प्रज्ञासिंग ठाकूर यांचे माजी वकील उमेश वालझाडे यांनी केला आहे. सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही, असं म्हणून त्यांनी न्यायालयाच्या निकालाचं स्वागत केलं आहे.
सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आता अलीकडेच आजच तो निकाल सतरा वर्षांचा निकाल लागलेला आहे. दोन हजार अकरापर्यंत केस नाशिकला होती, तेव्हा मी हँडल केली होती केस. तोपर्यंत ई टी एसकडे तपास होता. त्यानंतर तो तपास गेला एन I एकडे आणि मुंबईला वर्ग झाल्यामुळे तो पुढची केस तिकडे चालली. पण सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठला ही घटना घडली होती मालेगावला, म्हणजे नाशिकपासून साठ किलोमीटर आणि मुंबईपासून दोनशे किलोमीटर. त्या घटनेत ब्लास्ट झाल्यामुळे सहा लोक, सहा इसमांचं आणि शंभर लोकांचं, त्यात सहा इसम मेले आणि शंभर लोक इंजर्ड झाले. त्यात ठपका असा ठेवला गेला की संशयित म्हणून साध्वींना अरेस्ट केली गेली. अरेस्ट करायच्या आधी त्यांना काही दिवस ताब्यात घेतलं होतं. कारण असं होतं की टू व्हीलर गाडी जे वाहन आहे ते वाहन तिथे सापडलं होतं आणि पोलिसांचा संशय होता की ते वाहन जे रजिस्ट्रेशन जे आहे साध्वीच्या नावावर होतं. परंतु एन I एने जे तपास केला त्यामध्ये स्पष्ट झालं की चेसिस नंबर वेगळा आणि ती जी वाहन आहे ते साध्वींनी विक्री केलं होतं काही वर्षांपूर्वी. त्यानंतर तिथे ते कसं आलं, काय प्लॅन झालं, ते साध्वीचा काही संबंध नसताना केवळ एकशे वीस बी कॉन्स्पिरसीमध्ये त्यांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर सगळं आपल्यासमोर आहे. सतरा वर्षानंतर हा निकाल लागला. सतरा वर्षाची तपस्या या साध्वींची झाली, शेवटी निर्दोष झाला ते त्याचा.